तर आपण जर समजा शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या बरोबर जर गेलो तर या बाबतीमध्ये आपल्याला जरा ताकद मिळेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये मी प्रवेश करणार आहे आणि सर्व कार्यकर्ते तीस तारखेला आम्ही मातोश्रीवरती जाणार आहोत.
श्रीरंगाप्पा बारणे नसले आणि महायुतीकडून पार्थ पवारांना तिकीट मिळालं तर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी तुमची तयारी आहे म्हणायची?
पक्षाने जबाबदारी दिली तर साहजिकच ना. आणि माझा काही दादांना किंवा साहेबांना कुणाला असा विरोध पक्षामध्ये नाही आहे आणि मी माझी जी भूमिका आहे ती भूमिका मी त्यांच्यासमोर स्पष्ट मांडली.
नमस्कार, माझ्यासोबत संजोगजी वाघेरे आहेत. पिंपरी चिंचवडमधील एक मोठे नेते आहेत. ते सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहेत. मात्र त्यांनी नुकतीच उद्धव ठाकरे यांची मातोश्री या ठिकाणी जाऊन भेट घेतली आणि काहीच दिवसात ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा भगवा हाती घेतील अशा चर्चा आहेत आणि त्यांनी त्याची कबुली दिलेली आहे. नेमकं काय चर्चा झाली हे त्यांच्यासोबतच आपण बातचीत करून उलगडूयात. तुमचं स्वागत आहे letsup मराठीमध्ये. तुम्ही आत्ताच उद्धव ठाकरे यांची भेट घेतली, काय चर्चा झाली विस्ताराने सांगा.
नाही, याच्यामध्ये मी उद्धव साहेबांना भेटलो आणि मावळ मतदारसंघ असेल किंवा आपण जर पाहिलं तर या मतदारसंघामधल्या ज्या काही गोष्टी आहेत याच्या संदर्भात पाहिलं तर ते जे डेव्हलपमेंटचं असेल किंवा इतर काही गोष्टी असतील तर ह्याच्यावरती अजून तर म्हणजे अजूनपर्यंत कुठलाच फोकस झालेला नाही. तर त्या दृष्टिकोनातून मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी या बाबतीमध्ये सगळी माहिती घेतली आणि त्याच्यानंतर म्हणजे आमच्या सर्व कार्यकर्त्यांची, आमच्या मित्रपरिवारांशी पण मी चर्चा केली आणि सगळ्या मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांचं असं मत आलं की बाबा आज वाढती महागाई आहे, बेरोजगारी आहे, जे काही आपल्या देशामध्ये अराजकता माजलेली आहे, तर ह्या अशा अनेक समस्यांवरती किंवा अनेक गोष्टी लक्षात घेऊन तर आपण जर समजा शिवसेनेमध्ये उद्धव साहेबांच्या बरोबर जर गेलो तर या बाबतीमध्ये आपल्याला जरा ताकद मिळेल. कारण आज विरोधी पक्षामध्ये किंवा विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम कर केलं जातं, तर त्याच्यामध्ये जर आपण आणखीन लोकं जर गेलो तर निश्चितच त्याचा तो आवाज आणखीन वाढेल. तर त्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे.
ठाकरेंनी काही आश्वासन दिलं का किंवा तुमचा काही पक्षप्रवेशाची काही तारीख वगैरे ठरली का?
आश्वासन वगैरे असं काही नाही, परंतु तीस तारखेला मी आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामध्ये मी प्रवेश करणार आहे आणि सर्व कार्यकर्ते तीस तारखेला आम्ही मातोश्रीवरती जाणार आहोत.
हा पक्षप्रवेश वाघेरे साहेब मावळ लोकसभेसाठी मानला जातो, याची चर्चा होते आणि याची धास्ती विरोधकांनी पण घेतलेली आहे. तुम्ही तयार आहात का मावळची लोकसभा लढायसाठी?
जर पक्षाने आणि उद्धव साहेबांनी जर माझ्यावर जबाबदारी दिली तर निश्चितच हा मतदारसंघ लढवण्याची माझी तयारी आहे.
तुमच्या पुढे एक मोठं आव्हान असणार आहे. श्रीरंगाप्पा बारणे यांचं एक मोठं आता प्रस्ताव त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यांच्या या आव्हानाकडे तुम्ही कसं पाहता?
आता काय झालं आहे की ते निवडून आले त्यावेळेस शिवसेनेमधनंच निवडून आले आणि आज शिवसेनेला त्यांनी सोडून शिंदे साहेबांच्या बरोबर गेलेले आहेत. तर साहजिकच शिवसेनेतील शिवसैनिकांची नाराजी आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार साहेबांचा गट असेल किंवा शेकापा असेल आणि आपल्या बहुजन आघाडीच्या सगळे वंचित आघाडी आहे, तर अशा अनेक संघटना आणि पक्ष उद्धव साहेबांच्या बरोबर आहे, महाविकास आघाडी आहे, तर त्याचा फायदा निश्चित मिळेल.
जसे श्रीरंग बारणे यांनी ठाकरेंची साथ सोडली आणि ते एकनाथ शिंदेसोबत गेले, मात्र तुम्ही अजितदादांचे अत्यंत विश्वासू होतात, एक संघ राष्ट्रवादी तुम्ही शहराध्यक्ष म्हणून पण काम पाहिलेलं आहे, महापौर म्हणून पण काम पाहिलेलं आहे. तुम्ही अजितदादांची साथ का सोडली असा एक प्रश्न निर्माण होतोय.
नाही, प्रामुख्याने मी तुम्हाला सांगितलं की बाबा वाढती महागाई, बेरोजगारी आणि ह्या सगळ्या प्रश्न त्या ठिकाणी राहून आपल्याला त्याचा विरोध करता येत नव्हता आणि त्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही दोन हजार चौदालाही लोकसभेसाठी इच्छुक होता, दोन हजार एकोणीसलाही तुम्ही इच्छुक होता, मात्र तुमचं ऐनवेळी तिकीट कापलं गेलं, याचं दुःख आहे का तुमच्या मनात?
नाही, तसं दुःख नाही, कारण त्यावेळेससुद्धा मला नेत्यांनी अगोदर कल्पना दिली की बाबा असं असं आपण हा एक प्रयोग करून बघूया, तर त्याच्यातनं काय आपल्याला होऊ शकतं का काय, कारण की शिवसेनेची ताकद या मतदारसंघात चांगली आहे, त्यामुळं हा
तुम्हाला काही अजितदादांनी त्यावेळेस जेव्हा तिकीट तुमचं कापलं, त्यांचे सुपुत्र पार्थ पवारांना तिकीट दिलं, त्यावेळेस काही शब्द दिला होता का वेगळं तुमच्यासाठी असं काही करू?
हे शब्द हा नाही, कारण की अजितदादांचं माझ्यावरती किंवा पवारसाहेबांचं माझ्यावरती एक मुलासारखं प्रेम आहे, तर त्यामुळे कधी असं म्हणजे मला वाटलं नाही की बाबा, कारण मला न काही मागता न काही हे करता मी महापौर झालो, पक्षाचा अध्यक्ष होतो आणि मिसेससुद्धा स्टँडिंग कमिटी चेअरमन झाल्या, म्हणजे असं काही म्हणजे एवढं नाराजी हा विषय नव्हता, म्हणजे आणि कुठला शब्द हा विषय नाही.
तुम्ही अजितदादांची साथ सोडली, त्यानंतर शरद पवारांकडे जाण्याचा तुमच्या मनात विचार होता का, किंवा साहेबांसोबत तुमची अशी काही याबद्दल चर्चा झाली का की मी उद्धव ठाकरे यांच्याकडे चाललो आहे?
नाही, साहेबांशी वगैरे किंवा दादांशी वगैरे काही चर्चा झाली नाही, कारण की दादा हे आमचं प्रेरणास्थान आहे आणि साहेब हे आमचं दैवत आहे, त्याच्यामुळं तसं काही विषय आला नाही.
पुढे तुमच्या समोर मावळमध्ये श्रीरंग आप्पा बारणे हेच तुमच्या पुढे त्यांना उमेदवारी मिळेल असं तुम्हाला वाटतं का, तेच उभे राहतील?
आता हा जो तो त्यांच्या पक्षातला प्रश्न आहे, हा मी काय सांगू शकत नाही, परंतु मी म्हणजे भाजप आणि च्या विरोधामध्ये किंवा भाजपने जे काही आज आपण देशामध्ये बघा, महाराष्ट्रात बघा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यासाठी विरोध त्या ठिकाणी निश्चित करेल.
जर श्रीरंगाप्पा बारणे नसले आणि महायुतीकडून पार्थ पवारांना तिकीट मिळालं तर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी तुमची तयारी आहे म्हणायची?
पक्षाने जबाबदारी दिली तर साहजिकच आहे ना.
आता तुम्हाला वाघेरे साहेब असं म्हणजे तुम्ही पार्थ पवार ज्यावेळेस उभे होते त्यावेळेस तुम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रचारामध्ये होता. तर आम्ही सगळ्यांनी बघितलं की तुम्ही फार पुढे होते, सगळ्याचे सेनापतीसारखं तुम्ही काम करत होते. आता त्याच पार्थ पवारांच्या विरोधात तुम्हाला या त्या ठिकाणी निवडणूक लढवायची किती आव्हानात्मक असणार आहे?
नाही, आता मला मला नाही वाटत की हा असं येऊ शकेल, तर बघूया वेळ आल्यावरती काय करायचं.
दोन हजार एकोणीसला एक धक्कादायक पराभव हा पार्थ पवारांच्या रूपाने पवार घराण्याला आणि एकूणच राष्ट्रवादीला पाहायला मिळाला होता. काय चुका झाल्या होत्या नेमकं त्यावेळेस असं तुम्हाला वाटतं?
नाही, चुका म्हणण्यापेक्षा काय झालं की त्यावेळेस जी हवा होती मोदी साहेबांची आणि त्यावेळेस शिवसेना एकच होती आणि शिवसेना हा केडर बेस आहे आणि शिवसेनेची ताकद या मतदारसंघात चांगली आहे, कारण की जो हा मतदारसंघ ज्यापासून सु झाला सुरू त्यापासून या मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच खासदार त्या ठिकाणी निवडून आलेला आहे. तर तो एक फटका आहेच बसला होता, कारण शिवसेना आणि भाजप ही युती होती त्यावेळेस.
आता आपण अलीकडच्या जर काही घटना पाहिल्या, तुम्ही अजितदादांसोबत साहेबांची साथ सोडल्यानंतर त्यांच्यासोबत गेले होते, मात्र अलीकडच्या काही घटना पाहिल्या, नवाब मलिकांचं हिवाळी अधिवेशनामध्ये आसन आसनावरून जे काही उघड पत्र फडणवीसांनी पाठवलं ते असेल किंवा इतर गोष्टी असतील, कुठेतरी दादांची गळचेपी होते, दादांच्या अधिकारावर मर्यादा आणल्या जातात भाजपकडून, असं तुम्हाला वाटतं का?
मला असं नाही वाटत, कारण दादा शेवटी म्हणजे दादाच आहेत, त्यांची काम करण्याची पद्धत अतिशय वेगळी आहे आणि त्यामुळे मला नाही असं वाटत की ते दादा कधी त्यांच्या म्हणजे त्यांची गळचेपी होत असेल किंवा काय.
तुमच्यासोबत म्हणजे साहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये असतानाचे दादा आणि बा महायुतीमध्ये गेल्यानंतरचे दादा, काही फरक जाणवलाय का तुम्हाला?
नाही, मला असं काही जाणवलं नाही कधी, कारण दादांचं काम करण्याची पद्धत ती वेगळीच आहे, त्याच्यामुळे तसं काही जाणवलेलं नाही.
हा तुम्ही निर्णय घेतला, ह्या सगळ्या घडामोडी पाहिल्यानंतर दादांचा काही फोन, त्यांचा काही मेसेज वगैरे तुम्हाला आला की तुम्ही जुने सहकारी आणि अत्यंत विश्वासू सहकारी आहेत त्यांचे, काही तुम्हाला थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न किंवा असं काय?
नाही, झालं ना त्यांचं, दादांचं स्वतः हे फोन झाला, मी त्यांना सांगितली सगळी पार्श्वभूमी त्यांच्या कानावरती घातली आणि माझा काही दादांना किंवा साहेबांना कुणाला असा विरोध पक्षामध्ये नाही आहे आणि मी माझी जी भूमिका आहे ती भूमिका मी त्यांच्यासमोर स्पष्ट मांडली. तर त्यांनी देखील म्हटले की बाबा तू अजूनही विचार कर, थांब, ये परत. तर आता शेवटी निर्णय घेतलेला आहे, तर पुढं जाण्याचं सगळ्या कार्यकर्त्यांचं मत आहे, तर बघूया काय होतं.
अशी चर्चा शहरामध्ये आणि एकूणच मतदारसंघामध्ये सुरू आहे की पार्थ पवारचा श्रीरंग बारणेंनी जो पराभव केला त्याच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी दादांचेच विश्वासू संजोग वाघेरे मैदानात उतरले आहेत आणि ते मैदान मारतील असं चर्चा सुरू आहे.
नाही, ही चर्चा चुकीची आहे, तसं मला नाही वाटत काय, कारण की माझी जी भूमिका मी मगाशी तुम्हाला स्पष्ट सांगितली की बाबा काही गोष्टींमुळं मी हा निर्णय घेतलेला आहे आणि अजूनही म्हणजे आता इलेक्शन डिक्लेअर व्हायचं आहे, सगळी प्रोसिजर व्हायची आहे, तर मला तिकीट देतीलच असं काय नाही. ज्यावेळेस पक्षाने जर काय निर्णय घेतील, म्हणजे मी माझी पहिल्यापासून पक्षाशी एकनिष्ठा, मी जिथं राहिलो तिथं एकनिष्ठेने राहिलेलो आहे आणि मी उद्धव साहेबांचं विचार आणि उद्धव साहेबांचं काम बघितलेलं आहे आणि त्यामुळं मी त्यांच्याबरोबर गेलो आहे. ते काय नंतरचा भाग आहे, जबाबदारी दिली तर बघूया काय.
म्हणजे पक्षाने तिकीट दिलं तर कुठलाही उमेदवार असला तरी तुम्ही चितपट करण्यासाठी तुमची तयारी आहे.
नाही, आता शेवटी नो जबाबदारी दिली तर काम तर करावंच लागेल आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर हे होते संजोगजी वाघेरे, ज्यांनी की त्यांचा पक्षप्रवेश या येत्या तीस तारखेला शनिवारी होऊ शकतो. त्यांची राजकीय वाटचाल आणि मागे घडलेल्या काही गोष्टी असतील त्यावर त्यांनी सडेतोड प्रश्नाचे सडेतोड उत्तर आपल्याशी बोलताना दिलेले आहेत. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pimpri Chinchwad.